1 तारखेला माझी मिसेस डिलिव्हरीला इथं आणली होती. तिचं सिजर डिलिव्हरी झाली, सिजरमध्ये ऑपरेशन बी झालं आणि 3 तारखेला मुलं इथून गेलं. ते मी गावी होतो, मी काही नव्हतो इथं. आमचे मामा होते सासरे, ते मला काही माहीत नव्हतं. मला कळल्यानंतर मी काल इथं सकाळी आलो आणि आता मूल गावल्याबद्दल आम्ही सगळे खुश आहे.
काय म्हणजे काय वाटलं होतं मूल?
पोलिसांच्याबद्दल काय वाटतं?
पोलीसच्या बरोबर मोठे आभार मानतो आम्ही त्यांचे.
1 तारखेलाच मूळ जन्माला आला होता आणि त्याला 2 तारखेला एक महिला त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आली आणि त्यांना त्यांचा विश्वास संपादन केला आणि 3 तारखेला दुपारीचे वेळ ते त्या मुलाला घेऊन गायब झाली होती. सायबरची मदतीने आम्ही CCTVमधून फोटो आहे ते अजून जास्त क्लिअर करणे, CCTV कॅमेराकडून ते बॅक ट्रेसिंग करणे, IP dump, tower dump असे सगळे वापर करून, स्रोत वापर करून आम्ही हे गुन्ह्यामध्ये ते आरोपी महिला तर त्याला मूल सोबत आम्ही आता अटक केलेलं आहे.
हे बाळ जे 3 दिवसाचं शोधलं आणि ह्या बाळाची आणि त्याच्या आईची होणारी ताटातूट थांबवली, यासाठी एक मिरजकर नागरिक म्हणून आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि
मिरजकर नागरिकच्या सर्वांच्या वतीने मॅडम आपल्या सर्वांचा आभार आहे.